नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या प्रोजेक्टमधील या बिल्डिंगचे एलिव्हेशन बघू शकतात. लोकेशन आहे Nashik मधील बली मंदिर, रासबिहारी लिंक रोड या ठिकाणी. हा जो प्रोजेक्ट आहे पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. बिल्डिंगच्या समोरील बाजूला 15 मीटर DP road आहे. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी या प्रॉपर्टीला आपणास मिळते. खालील बाजूला ॲमेनिटीजमध्ये पार्किंग आहे ॲलोटेड. टेरेसवर देखील ग्रीन जिम आहे, सोलर आहे, CCTV camera आहे, लिफ्ट आहे. अशा बऱ्याच ॲमेनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास मिळतात. टेरेसवर आपण बघू शकता सोलर देखील प्रत्येक फ्लॅटला आपणास मिळते. प्रत्येक फ्लोअरला 4 फ्लॅट मिळतात. सगळे फ्लॅट पूर्व पश्चिम फेसिंग आपणास बघायला मिळेल. समोरील बाजूला असणारी लिफ्ट बघू शकता. हा लॉबीचा स्पेस आहे. मुख्य डोर हा पूर्णपणे वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. बांधकामाची क्वालिटी अतिशय दर्जेदार आपणास इथे बघायला मिळेल. या प्रोजेक्टमध्ये 2 BHK, 3 BHK flats इथे अवेलेबल आहे. यामधील एक 2 BHK sample flat आपण आता बघणार आहोत. या प्रोजेक्टमधील 2 BHK फ्लॅटची जी साईज आहे ती 905 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला हा मेन डोअर बघू शकता. पूर्णपणे वुडन टेक्स्चरमध्ये हा आपणास लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. दिसणाऱ्या सगळ्या ॲमेनिटीज तुम्हाला प्रत्यक्षात साईडवर या बघायला मिळतील. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया बघू शकता. या लिव्हिंग एरियाची जी साईज आहे ती 16.5 बाय 10.2 अशी साईज या लिव्हिंग एरियाची आपणास इथे मिळते. आपण बघू शकता कशारित्या हा पूर्ण लिव्हिंग एरिया डिझाईन करण्यात आलेला आहे. देण्यात आलेला डायनिंगचा स्पेस, यानंतर येथे आपण बघू शकता सोफा, TV unit या लिव्हिंग एरियामध्ये खूपच चांगल्यारीत्या ठेवण्यात आलेले आहे. हा लिव्हिंगचा स्पेस आहे. स्पेशियस लिव्हिंग एरिया आपणास या 2 BHK फ्लॅटमध्ये हा मिळतो अटॅच बाल्कनीसोबत. या बाल्कनीचा स्पेस बघू शकता. जवळपास 8 फुटाची बाल्कनी आपणास मिळते. बाल्कनीला समोरील बाजूला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावून देण्यात आलेले आहे. स्पेशियस बाल्कनी मिळते. खालील बाजूला कवर्ड पार्किंगचा स्पेस बघू शकता. यानंतर बाल्कनी आणि लिव्हिंग एरियाच्या मध्ये स्लायडिंग विंडो आपणास या प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. इथे नळाचे कनेक्शन देखील आपणास देण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेल्या या 2 BHK फ्लॅटमधील किचनचा स्पेस बघू शकता.
एल शेपमध्ये येथे किचन हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. 14.5 बाय 8.2 असा किचनचा स्पेस आपणास मिळतो. आपण बघू शकता किचनच्या वरील बाजूला पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. ग्रेनाइटमध्ये किचन बघायला मिळेल. सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या आपणास इथे पूर्ण किचनमध्ये देण्यात आलेले आहे. खूपच सुंदररित्या मॉड्युलर किचन देखील या किचनला लावून देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने हा पूर्ण किचन आपण डिझाईन करू शकता. यानंतर या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा टेबल टॉप वॉश बेसिन बघू शकता. कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला आपणास इंडियन कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीच्या आपणास इथे बघायला मिळतील. या 2 BHK फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची जी साईज आपणास मिळते 11 बाय 11चा हा मास्टर बेडरूम आहे. बेड ठेवल्यानंतर देखील आपण बघू शकता बरीच मोठी जागा या बेडरूममध्ये आपणास मिळते. या 2 BHK फ्लॅटमधील मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, गिझरचे कनेक्शन, वॉश बेसिन अशा सगळ्या सुखसुविधा या वॉशरूममध्ये मिळतात. या 2 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. हा दुसरा बेडरूम आपण बघू शकता. यामध्ये देखील बेड ठेवून आपण बघू शकता किती स्पेस या बेडरूममध्ये आपणास मिळतो. या बेडरूमची जी साईज आहे ती आपणास 10.6 बाय 11 एवढी साईज या बेडरूमची आपणास मिळते. अशा प्रकारे Nashik मधील बली मंदिर रासबिहारी लिंक रोड ठिकाणी या प्रोजेक्टमधील हा 2 BHK flat बघितला. रेडी पोझिशन आहे, OC received आहे, नॅशनलाइज बँकेचे लोन देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीची, या 2 BHK फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो खरेदी खर्च सोडून 35 लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे. अतिशय प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी आहे. या फ्लॅटला, या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.